हे लोकांच्या उत्साहानुसार आणि लोकांच्या अंदाजानुसार आदरणीय मोदी साहेब तिसऱ्या वेळेस या देशाचे पंतप्रधान होत आहे आणि जे एक्झिट पोल आपल्याला दिसत आहे ते 400च्या आसपास या ठिकाणी निकाल जातील अशा पद्धतीचे आहे. म्हणजे जे मोदीजी आणि आमचे लोक सांगत होते की अबकी बार 400 पार, त्या पद्धतीचे निकाल लागतील असं सगळ्या एक्झिट पोलने या ठिकाणी सांगितलेलं आहे. नाही, आता अजून निकाल यायचे, काही ठिकाणी अटीतटीच्या लढती आहे. 7 जागा आमच्या जरी दाखवत असल्या तरी मला अंदाज आहे की 9 जागा आमच्या येतील असं या ठिकाणचं चित्र आहे. महाराष्ट्रामध्ये आपण जर पाहिलं तर अपेक्षेप्रमाणे आम्हाला यश मिळताना दिसत नाही आहे. या ठिकाणी आम्हाला गॅरंटी होती की 40-45 जागा आमच्या येतील, पण 30 ते 32 जागा बऱ्याच एक्झिट पोलमध्ये दिसत आहेत. पण आम्हाला खात्री आहे की 35पर्यंत आम्ही जाऊ असं या ठिकाणी चित्र आहे. माझ्या इथे अंदाजेप्रमाणे 4 जागा येतील उत्तर महाराष्ट्रात असं मला या ठिकाणी वाटतं. 2 जागा निश्चितपणाने येणार नाही असं चित्र दिसत आहे. तर रतडीचा डाव खेळणं हा त्याचा कायमचा धंदा आहे. ज्यावेळेस पराभव येतो त्यावेळेस मग एक्झिट पोलवर बोलायचं, EVM मशीनवर बोलायचं, या पद्धतीचं. आता दूध का दूध पाणी का पाणी 5 तारखेला 4 तारखेला होणार आहे आणि 4 तारखेला त्यांचं काय म्हणणं आहे ते त्यांनी मांडावं.
भाऊ, जळगावच्या दोन्ही जागेवरती कमळ फुलणार आहे.
निश्चितपणाने आम्ही सांगत होतो की थोडं मताधिक्य घटेल, पण आमच्या दोघं जागा येतील हे आम्ही पूर्वीपासून सांगत होतो आणि मला खात्री आहे की दोघं जागा ह्या आमच्या निवडून येणार.